मी अनाथ आश्रम गरीब विद्यार्थ्यांसाठी चालवणारे प्रशांत गवळी यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं आणि आठवले साहेबांच्या हस्ते सन्मान स्वीकारावा. प्रशांत गवळी. मी अनाथ आश्रम गरीब विद्यार्थ्यांसाठी चालवणारे प्रशांत गवळी यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं आणि आठवले साहेबांच्या हस्ते सन्मान स्वीकारावा. प्रशांत गवळी.
जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी सर परशुराम महाविद्यालय म्हणजे सप महाविद्यालय या ठिकाणी आहोत आणि या महाविद्यालयाची फक्त पुण्यातच ख्याती नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ख्याती आहे. हे विद्यालयाने अनेक चांगले चांगले विद्यार्थी घडवले आणि आज आपण या ठिकाणी येण्याचं कारण असं की आत्ताच नुकताच सामाजिक न्यायमंत्री, सामाजिक कल्याण मंत्री माननीय रामदासजी आठवले यांच्या या ठिकाणी कार्यक्रम झाला. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्यासोबत आत्ता आहेत माननीय प्रशांतजी गवळी, जे एक उद्योजक आहेत आणि त्यांचा देखील समाजभूषण अशा प्रकारचा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. आपण पाहू शकता ह्या ठिकाणी त्यांचा जो गौरव करण्यात आला आणि त्यांचा गौरव करण्याचं कारण असं की सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे. औद्योगिक क्षेत्रामध्ये तर त्यांचं खूप मोठं भरीव कार्य आहे. गेले अनेक वर्ष ते औद्योगिक क्षेत्रात आहे, सामाजिक क्षेत्रात आहे. औद्योगिक क्षेत्राच्या अनुषंगाने अनेक लोकांना रोजगार मिळवून देणे, सरकारला टॅक्स प्राप्त करून देणे हे एक सामाजिक काम असतं आणि त्या अनुषंगाने त्यांचा समाज गौरव भूषण म्हणून पुरस्कार करण्यात आलेला आहे. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सर, जय महाराष्ट्र, जय भीम. काय सांगाल, आज आपल्याला अत्यंत आनंदाचा दिवस आहे, आपल्याला पुरस्कार मिळालेला आहे. समाजभूषण पुरस्कार मिळणं अतिशय महत्त्वाचं आणि नामदार रामदासजी आठवले जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्या हस्ते मिळालेला आहे. तर कसं वाटतं आपल्याला, काय सांगाल या पुरस्काराविषयी?
नक्कीच हा पुरस्कार माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण पुरस्कार ज्यावेळेस भेटतो त्यावेळेस आणखी जोरात काम करण्याची इच्छा आपल्या निर्माण होते. मी कित्येक वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये आहे, कृषी इंडस्ट्रीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना, उद्योजकांना, त्याच्यानंतर महिला रोजगार असतील आणि जे छोटे छोटे उद्योजक आहेत त्यांना आपण घडवण्याचं मी काम करतोय. आणि हे करत असताना माझ्या मनात असं होतं की एक समाजकार्य पण आपल्या अंगात असले पाहिजे गुण. गेले 8 ते 9 वर्ष मी समाजकार्य करतोय, पण नुकतंच माझ्या हातनं एक माणसातला देव फाऊंडेशन ह्या संस्थेची स्थापना झाली, त्याचा मी स्वतः अध्यक्ष आहे आणि त्यामार्फत मी अनाथ आश्रम असेल, समाजकार्य असतील किंवा छोटे छोटे कार्य आपण करत होतो आणि तेच पाहण्यात आलं आणि हा गौरव मला देण्याचा काही डिसिजन घेतला. ते कॉलेज SP college खूप फेमस आहे, जिथे बरेच विद्यार्थी घडून जातात, पण त्या विद्यार्थ्यांना मला हाच मेसेज द्यायचा आहे की आपण शिक्षण घेतल्यानंतर आपण समाजात काहीतरी देणं बनतोय, ते सुद्धा अंगात गुण त्यांनी घेतले पाहिजे. आणि एक मोठं साम्राज्य उभं जर करायचं असेल तर उद्योजकच बना, कारण आपण उद्योजक एक लोकांना रोजगार देऊ शकतो. जर तुम्ही जॉब केला तर एक तुमच्या एकट्यापुरतं राहील असं मला वाटतं.
अतिशय सुंदर असं या ठिकाणी त्यांनी विचार मांडलेले आहे की उद्योजक तुम्ही घडले पाहिजे. आपण बघितलं की मराठी उद्योजकांना जास्तीत जास्त वाव दिला पाहिजे, मराठी उद्योजक साता समुद्र पार गेले पाहिजे, अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. कोरोनाचा काळ असेल किंवा अनेक विद्यार्थी असतील किंवा सामाजिक क्षेत्रात त्यांचं भरीव काम आहे. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी खूप लोकांना मदत केलेली आहे. त्या बाबतीत सर तुम्ही काय सांगाल?
कोरोना ठीक आहे असत असताना आम्ही ज्यावेळेस घरात होतो, पण कृषी इंडस्ट्री काही थांबली नव्हती. आज मी पुण्यात राहून कमीत कमी 30-35 लोकांचे घरे चालायचे, कारण त्यांना आम्ही आंबे विकायला लावले, भाजीपाला विकायला लावला, शेतकऱ्यांशी कनेक्टिंग होतं. ते उदरनिर्वाह त्यांचा ज्यावेळेस होता, म्हणजे अगोदरच त्यांची तयारी असल्यामुळे त्यांचे घरं काही बंद नाही पडली. असं कार्य निवडा की त्याच्यातून तुम्हाला उत्पन्न तर भेटेलच आणि एक समाधानकारक भेटेल आणि माझ्याकडनं ते कार्य घडलं.
मराठी उद्योग, जे मराठी माणूस आहे त्याला उद्योगामध्ये फारसं चाणक्य समजलं जात नाही, त्यांना जास्त प्रोग्रेसिव्ह समजलं जात नाही. तर तुम्ही या ठिकाणी मराठी असून सुद्धा हे करून दाखवलं की अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही उद्योग केलेला आहे. तर मराठी माणसांना, मराठी तरुणांना तुम्ही या ठिकाणी काय संदेश द्याल?
सर्वप्रथम तर तुम्ही व्यवसायाला घाबरू नका, कारण व्यवसाय प्लस मायनस चालत राहणार आहे. जर तुम्ही महिन्याचा हिशोब केला, वर्षाचा केला किंवा 4 वर्ष 5 वर्ष, तुम्ही धंद्यामध्ये, बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये टिकून राहणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही टिकून राहिले तर तुमचं यश कधी जाणार नाही, तुम्हाला नक्की सक्सेसच भेटणार.
टिकून राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. खूप चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. सर, तुम्ही काय सांगाल की येणाऱ्या काळामध्ये सामाजिक जीवनामध्ये किंवा राजकीय जीवनामध्ये तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कशा प्रकारे वाटचाल करायची वाटते, सामाजिक क्षेत्रात असेल किंवा राजकीय क्षेत्रामध्ये?
सर्वप्रथम राजकीय क्षेत्र जरी म्हटलं तर एक समाजकार्याचं आहे. आपण ते एक नगरसेवक म्हणतो, आमदार, खासदार हे आपल्या सर्वांचे सेवेकरीच असतात. आणि दुसरी गोष्ट, मी जे काही करतोय काम, हे पण एक समाजकार्याचं आहे. कुठलाही पक्ष भेटलंच पाहिजे किंवा आपलं कुठलं पद पाहिजे याची काही गरज नाही आहे. तुम्ही स्वतः भक्कम व्हा, लोकांना समाजकार्य करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी प्राप्त होतील.
अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे की स्वतः भक्कम व्हा आणि लोकांना रोजगार देण्याचा प्रयत्न करा, उद्योजक व्हा. त्या अनुषंगाने आपण समाजसेवेमध्ये आणि राजकारणात सुद्धा यशस्वी होऊ शकतो. आणि अतिशय महत्त्वाची बाब त्यांनी एक सांगितली की नगरसेवक, आमदार आणि खासदार हे सेवक असतात, म्हणजे त्यांना पण सेवा करण्याची इच्छा आहे असं त्यांच्या या बोलण्यातून दिसून येतो. त्यांना सम्यक क्रांतीतर्फे सप महाविद्यालयातील सगळ्या विद्यार्थ्यांतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आपण आपला अनमोल वेळ या ठिकाणी दिला. खूप खूप आभार आपले. धन्यवाद.